Hello everyone, welcome to my YouTube channel KM Gurukulam. आज आपण शुडचा सेंटेन्सेसमध्ये कसा यूज करायचा ते पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनलाही क्लिक करा, त्यामुळे अपकमिंग व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर. Should जेव्हा वाक्यामध्ये याला हवं किंवा याला पाहिजे असं शेवटी येतं तेव्हा आपल्याला should वापरायचं आहे. For example, I should come, मी यायला हवं. He should come, त्याने यायला हवं. She should come, तिने यायला हवं. You should come, तू यायला हवं. आणि अनेक वचन जर असेल तर you should come, तुम्ही यायला हवं. We should come, आम्ही यायला हवं. They should come, त्यांनी यायला हवं. आणि जर एखादं सिंग्युलर नेम असेल मुलाचं किंवा मुलीचं तर Rahul should come, राहुलने यायला हवं. Arya should come, आर्याने यायला हवं. आता should वापरून निगेटिव्ह सेंटेन्सेस कसे करायचे ते आपण पाहूयात. I should not come, मी यायला नको, यला नको असं येणार आहे. He should not come, त्याने यायला नको. She shouldn't come, should नॉटच्या ऐवजी आपण should नॉटचं संक्षिप्त रूप शुडंट सुद्धा वापरू शकतो. She shouldn't come, तिने यायला नको. You should not come, तू यायला नको. आणि अनेक वचन असेल तर you should not come, तुम्ही यायला नको. We should not come, आम्ही यायला नको. They should not come, त्यांनी यायला नको. आणि एखादं सिंग्युलर नेम असेल तर Rahul should not come, राहुलने यायला नको. Arya should not come, आर्याने यायला नको. Should वापरून प्रश्नार्थक वाक्य कशी करायची ते आपण पाहू. Should वाक्याच्या सुरुवातीला घ्यायचं आहे, त्यानंतर येणार आहे कर्ता आणि त्यानंतर V1. कम हे V1 आहे. Should I come, जे कोणतं आपल्याला V1 वापरायचं आहे ते लास्ट वापरायचं आहे. Should I come, मी यायला हवं का?
Should he come? त्याने यायला हवं का? Should she come? तिने यायला हवं का? Should you come? तू यायला हवं का? आणि अनेक वचन असेल तर तुम्ही यायला हवं का? Should we come? आम्ही यायला हवं का? Should they come? त्यांनी यायला हवं का? Should Rahul come? जर एखादा सिंग्युलर नेम असेल तर should Rahul come? राहुलने यायला हवं का? Should Arya come? आर्याने यायला हवं का? आणि नकारार्थी जेव्हा प्रश्न बनवायचा आहे तेव्हा should नॉटचा यूज करायचा आहे. Should not वाक्याच्या सुरुवातीला, त्यानंतर कर्ता आणि लास्ट येणार आहे V1. Shouldn't I come? Should नॉटचं संक्षिप्त रूप shouldn't. Shouldn't I come? मी यायला नको का असं तुम्हाला वाटतं का, असं आपण म्हणू शकतो. Shouldn't he come? त्याने यायला नको का? Shouldn't she come? तिने यायला नको का? Shouldn't you come? तू यायला नको का? आणि जर अनेक वचन असेल तर shouldn't you come? तुम्ही यायला नको का? Shouldn't we come? आम्ही यायला नको का? Shouldn't they come? त्यांनी यायला नको का? Shouldn't Rahul come? राहुलने यायला नको का? Shouldn't Arya come? आर्याने यायला नको का? आता WH आणि should वापरून आपण काही क्वेश्चन बनवूया. WH वाक्याच्या सुरुवातीला, मग should. इथे आपण कर्ता घेतलेला नाही, जर कर्ता असेल तर should नंतर कर्ता येणार आहे. Who should come? कोणी यायला हवं? Why should he come? त्याने का यायला हवं? For what should he come? त्याने कशासाठी यायला हवं? For whom? For whom म्हणजे कोणासाठी. For whom he should come? त्याने कोणासाठी यायला हवं? How should he come? त्याने कसं यायला हवं? With whom he should come? त्याने कोणासोबत यायला हवं? आता आणखी काही क्रियापद वापरून आपण सेंटेन्सेस बनवूया. I should talk, मी बोलायला हवं. He should talk, त्याने बोलायला हवं. She should talk, तिने बोलायला हवं. आणि negative, I should not talk, मी बोलायला नको.
He should not talk, त्याने बोलायला नको. She should not talk, तिने बोलायला नको. आणि क्वेश्चन, should I talk? मी बोलायला हवं का? Should he talk? त्याने बोलायला हवं का? Should she talk? तिने बोलायला हवं का? नेक्स्ट, I should watch. मी पाहायला हवं किंवा बघायला हवं. He should watch. त्याने पाहायला हवं किंवा बघायला हवं. She should watch. तिने पाहायला हवं. They should watch. त्यांनी पाहायला हवं. We should watch. आम्ही पाहायला हवं. आणि negative, I should not watch. मी पाहायला नको. He should not watch. त्याने पाहायला नको. She should not watch. She should not watch. तिने पाहायला नको. They should not watch. त्यांनी पाहायला नको. I should reply. मी उत्तर द्यायला हवं किंवा पाहिजे. He should reply. त्याने उत्तर द्यायला हवं किंवा पाहिजे. She should reply. तिने उत्तर द्यायला हवं. आणि negative, I should not reply. मी उत्तर द्यायला नको. She should not reply. तिने उत्तर द्यायला नको. He should not reply. त्याने उत्तर द्यायला नको. आणि प्रश्न, should I reply? मी उत्तर द्यायला हवं का? Should he reply? त्याने उत्तर द्यायला हवं का? Should she reply? तिने उत्तर द्यायला हवं का? I should stop. मी थांबायला हवं. He should stop. त्याने थांबायला हवं. She should stop. तिने थांबायला हवं. They should stop. त्यांनी थांबायला हवं. We should stop. आम्ही थांबायला हवं. आणि negative, I should not stop. मी थांबायला नको. He should not stop. त्याने थांबायला नको. She should not stop. तिने थांबायला नको. आणि प्रश्न, should I stop? मी थांबायला हवं का? Should he stop? त्याने थांबायला हवं का? Should she stop? तिने थांबायला हवं का? स्टार्ट. स्टार्ट म्हणजे सुरुवात करणे. I should start. मी सुरुवात करायला हवी. He should start. त्याने सुरुवात करायला हवी. She should start. तिने सुरुवात करायला हवी. आणि negative, I should not start. मी सुरुवात करायला नको. He should not start. त्याने सुरुवात करायला नको. She should not start. तिने सुरुवात करायला नको. I should neglect. मी दुर्लक्ष करायला हवं. She should neglect. तिने दुर्लक्ष करायला हवं. You should neglect. तू दुर्लक्ष करायला हवं. आणि negative, I should not neglect. मी दुर्लक्ष करायला नको. She should not neglect. तिने दुर्लक्ष करायला नको. You should not neglect. तू दुर्लक्ष करायला नको. I should inform. मी कळवायला हवं. He should inform. त्याने कळवायला हवं. She should inform. तिने कळवायला हवं. You should inform. तू कळवायला हवं. आणि negative, I should not inform. मी कळवायला नको. He should not inform. त्याने कळवायला नको. She should not inform. तिने कळवायला नको. You should not inform. तू कळवायला नको.
I should know, मी माहीत करून घ्यायला हवं. He should know, त्याने माहीत करून घ्यायला हवं. She should know, तिने माहीत करून घ्यायला हवं. आणि जर निगेटिव्ह सेंटेन्स असेल तर ते कसं होईल? I should not know, मला माहीत करून घ्यायला नको. He should not know, त्याने माहीत करून घ्यायला नको. I should think, मी विचार करायला हवा. He should think, त्याने विचार करायला हवा. She should think, तिने विचार करायला हवा. You should think, तू विचार करायला हवा. आणि negative, I should not think, मी विचार करायला नको. He should not think, त्याने विचार करायला नको. She should not think, तिने विचार करायला नको. आणि क्वेश्चन कसा होणार आहे? Should I think, मी विचार करायला हवा का? Should he think, त्याने विचार करायला हवा का? Should she think, तिने विचार करायला हवा का? Next, I should forgive, मी क्षमा करायला हवी. He should forgive, त्याने क्षमा करायला हवी किंवा पाहिजे. She should forgive, तिने क्षमा करायला हवी. आणि negative sentence, I should not forgive, मी क्षमा करायला नको किंवा नाही पाहिजे. She should not forgive, तिने क्षमा करायला नको. He should not forgive, त्याने क्षमा करायला नको. आणि क्वेश्चन कसा होणार आहे? Should I forgive, मी क्षमा करायला हवी का? Should he forgive, त्याने क्षमा करायला हवी का? Should she forgive, तिने क्षमा करायला हवी का? नेक्स्ट, I should decide, मी ठरवायला हवं किंवा मी ठरवायला पाहिजे. He should decide, त्याने ठरवायला हवं किंवा पाहिजे. She should decide, तिने ठरवायला हवं किंवा पाहिजे. आणि negative, I should not decide, मी ठरवायला नको. He should not decide, त्याने ठरवायला नको. She should not decide, तिने ठरवायला नको. I should believe, मी विश्वास ठेवायला हवा किंवा पाहिजे. मी विश्वास ठेवायला पाहिजे. He should believe, त्याने विश्वास ठेवायला हवा किंवा पाहिजे. She should believe, तिने विश्वास ठेवायला हवा किंवा पाहिजे. You should believe, तू विश्वास ठेवायला हवा. We should believe, आम्ही विश्वास ठेवायला हवा. And negative, I should not believe, मी विश्वास ठेवायला नको. He should not believe, त्याने विश्वास ठेवायला नको. She should not believe, तिने विश्वास ठेवायला नको. आणि क्वेश्चन कसा होईल? Should I believe, मी विश्वास ठेवायला हवा का? Should he believe, त्याने विश्वास ठेवायला हवा का? Should she believe, तिने विश्वास ठेवायला हवा का?
I should buy, मी खरेदी करायला हवं. He should buy, त्याने खरेदी करायला हवं. She should buy, तिने खरेदी करायला हवं. We should buy, आम्ही खरेदी करायला हवं. They should buy, त्यांनी खरेदी करायला हवं. And negative, I should not buy किंवा should नॉटच्या ऐवजी शुडंट हे संक्षिप्त रूप सुद्धा आपण वापरू शकतो. I shouldn't buy, मी खरेदी करायला नको. He shouldn't buy, त्याने खरेदी करायला नको. She shouldn't buy, तिने खरेदी करायला नको. I should allow, मी परवानगी द्यायला हवी. He should allow, त्याने परवानगी द्यायला हवी. आणि negative, I should not allow, मी परवानगी द्यायला नको. He should not allow, त्याने परवानगी द्यायला नको. आणि क्वेश्चन कसा होईल? क्वेश्चन करताना should हे वाक्याच्या सुरुवातीला येणार, त्यानंतर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता आणि last V1. Should I allow, मी परवानगी द्यायला हवी का? Should he allow, त्याने परवानगी द्यायला हवी का? नेक्स्ट, should I ask, मी विचारायला हवं. He should ask, त्याने विचारायला हवं. She should ask, तिने विचारायला हवं. We should ask, आम्ही विचारायला हवं. आणि negative, I should not ask, मी विचारायला नको. He should not ask, त्याने विचारायला नको. She should not ask, तिने विचारायला नको. आणि क्वेश्चन कसा होईल? Should I ask, should वाक्याच्या सुरुवातीला येणार. Should I ask, मी विचारायला हवं का? Should he ask, त्याने विचारायला हवं का? Should she ask, तिने विचारायला हवं का? Should you ask, तू विचारायला हवं का? तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये should वापरून सेंटेन्सेस कसे बनवायचे ते आपण पाहिले. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.